भ्रष्ट युती सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी.
छत्रपतींचा अवमान करणाऱ्या सरकारचा, छत्रपतींचा अवमान करणाऱ्या सरकारचा, आपल्याला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा,
या भ्रष्ट युती सरकारचं करायचं काय? या भ्रष्ट युती सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी.
एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, महायुती भ्रष्ट सरकारचा, या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय? भवानी.
शिवरायांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, शिवरायांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जो पुतळा बसवला होता तो आठच महिन्यात महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला. ह्या पुतळा बसवताना या सरकारने याचा विचार करायला हवा होता. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्या सर्वांचे देव असलेले छत्रपती शिव शिवाजी महाराज यांचा पुतळा बस बसवताना आपण चांगला मूर्तिकार, चांगला शिल्पकार बघायला पाहिजे होता. म्हणजे महाराजांचा पुतळा बसवणे ही काही छोटी गोष्ट नव्हती, परंतु एका पंचवीस वर्षाच्या मुलाला पुतळा बसवायला दिला हेच मुळात हास्यास्पद वाटतं. त्यांच्याकडे काही अनुभव नाही, काही जुनं काही केलेलं नाही, अशा माणसाकडे ते आपटेकडे पुतळा महाराजांचा बसवायलाच कसा दिला? म्हणजे दुर्लक्ष, सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आणि ज्या वेळेस हा महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला, कोसळला, त्यावेळेस सुरुवातीला एकमेकावर आरोप प्रत्यारोप आणि हे मंत्री जे मोठ्या मोठ्या पदावर बसले त्यांनी अतिशय बालिश आणि पोरकट वक्तव्य केले. केसरकरांचं वक्तव्य वेगळंच होतं, राणेंचं वक्तव्य वेगळंच होतं. अशा पद्धतीने त्यांचे ते पोरगळ वक्तव्य होते. ते एवढ्या मोठ्या पदावर असताना असे असं कसं बोलू शकतात, ही फार मोठी गोष्ट आहे. पण ज्या वेळेस उभा महाराष्ट्र पेटला, उभ्या महाराष्ट्राला दुःख झालं, आमच्यासारख्यांना अतिशय दुःख झालं, त्यावेळेस त्यांनी पाहिलं की वातावरण महायुतीच्या विरोधात चाललेलं आहे, लोक पेटलेले आहेत, त्यावेळेस माफी मागण्याचे नाटक सुरू झाले. आम्ही या गोष्टीचा गोष्टीबद्दल जाहीर माफी मागतो. मुळातच खूप म्हणजे ही गोष्ट खूप दुःखास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे गड किल्ले एकविसव्या शतक शतकापासून अडीचशे वर्षापासून डौलाने उभे आहेत. आपला तो स्वाभिमान आहे, महाराष्ट्राचा अभिमान आहे. आजही महाराजांचे नाव महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, जगात घेतले जाते. अशा महाराजांचा पुतळा या महायुती सरकारकडून कोसळला. त्यांनी अजिबात त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. फक्त कुठलंही निकृष्ट काम करायचं आणि उद्घाटनाला हौशेने यायचं, हे त्यांचं एक छंद झालेला आहे. कुठल्याही कामामध्ये शंभर टक्के त्यांचं योगदान नसतं. महाराजांचा पुतळा पडणे, कोसळणे म्हणजे आपल्यासारख्यांच्या सामान्य लोकांना, या शिवप्रेमींना, या मावळ्यांना अतिशय अतिशय दुःखास्पद गोष्ट आहे. आपला स्वाभिमान, आपला अभिमान आपण गहाण टाकला की काय असं वाटायला लागलेलं आहे. तेव्हा या महायुती सरकारचा मी जाहीर निषेध करते. आज राहता भागातील माझे सर्व सहकारी महाविकास आघाडीचे लोक, आम्ही सर्व जाहीर निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आणि सांगायचं म्हणजे राहता शहरातील छत्रपती शिवरायांचा चौदा वर्षापासून गोडाऊन मध्ये असलेल्या पुतळ्याबाबत महायुतीतील हे लोक काहीच बोलत नाही. महाराजांना चौदा वर्षापासून गोडाऊन मध्ये डांबून ठेवले आहे. तर माझं नरेंद्र मोदी पंतप्रधानांना सांगणं आहे की तुम्ही एकदा राहत्यामध्ये येऊन महाराजांचा पुतळा मुक्त करावा व त्याला डौलाने जी जागा आहे तिथं तो स्थापन करावा. मुख्यमंत्री शिंदे असतील, उपमुख्यमंत्री असतील, सर्वांनी आमच्या या गोष्टीची दखल घ्यावी व महाराजांचा राहता शहरातील जो डांबून ठेवलेला पुतळा आहे त्याला बाहेर काढून त्याला बसवण्यात यावे, अशी सर्व राहतेकरांची, महाविकास आघाडीच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांची भावना आहे, विनंती आहे. परत एकदा या महायुती महायुती सरकारचा, या भ्रष्ट सरकारचा मी जाहीर निषेध करते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला आणि संबंध महाराष्ट्र त्या घटनेमुळं स्तब्ध झाला आणि अतिशय दुःख आमच्यासारख्या तरुणांना होणं साहजिक आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन, महापुरुषांची प्रेरणा घेऊन वाटचाल करणारे आम्ही कार्यकर्ते या दुःख हे दुःख व्यक्त कसं करायचं, या दुःखाला वाचा कशी फोडायची, राज्यस्तरावर वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचा निषेध केला जात आहे. या घटनेमुळं सैरभैर झालेलं सरकार सारवासारव करण्याच्या नादामध्ये अतिशय प्रक्षोभक या ठिकाणी भाषा वापरत आहे. काही पक्षाचे लोक, त्यात पवार गट वेगळ्या पद्धतीने, जो अजित पवारांचा गट आहे तो वेगळ्या पद्धतीने आंदोलन करत आहे. सहानुभूती मिळवण्यासाठी नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, ते महाराष्ट्रात येऊन राजकारणाच्या दृष्टीने माफी मागत आहे.
त्याचप्रमाणे शिंदे गटाचे लोक देखील जे स्वतःला शिवसेना म्हणतात ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी खोटं प्रेम या ठिकाणी व्यक्त करत आहेत. आणि त्यातली त्यात या शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे ज्या आता आमदार आहेत आणि विद्यमान महसूल मंत्री आहेत, या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत, त्यांनी विरोधकांवर आरोप केला की महाविकास आघाडीचे लोक हे फक्त या विषयात राजकारण करत आहेत. माझा त्यांना जाहीरपणे प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण कुणी केलं? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चौदा वर्षापासून तुम्ही गोडाऊनमध्ये डांबून ठेवला, राजकारण कुणी केलं? तुम्ही राजकारण केलं. तुम्ही छत्रपतींच्या नावाखाली राजकारण करता, तुम्ही जातीपातीच्या नावाखाली राजकारण करता, तुम्ही धर्माच्या नावाखाली राजकारण करता. ढवळ्या शेजारी बांधला पावळ्या आणि गुण नाही पण वाण आला, वाण नाही पण गुण आला. आता परत सगळे एकत्र झाले. जो पुतळा आज गोडाऊनमध्ये डांबून ठेवला आहे ते तो पुतळा राजेंद्र पिपाडांनी बनवलेला होता त्यांच्या काळामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून, आणि त्यावेळेला हे काँग्रेसमध्ये होते, आता हे भाजपमध्ये आलेले आहे. आता तुम्ही भाजपमध्ये आहात, तुमचे पिपाडा साहेब पण भाजपमध्ये आहे. तुम्ही ठरवा तो पुतळ्याचं काय करायचं ते, तो पुतळा मुक्त करा, तेव्हा तुम्हाला पुतळ्याच्या विषयी, छत्रपतींच्या विषयी बोलण्याचा अधिकार प्राप्त होईल.
चंद्राला जेवढा वनवास या ठिकाणी भोगावा लागला या देशामध्ये, तशाच प्रकारचं या महाराष्ट्रामध्ये या शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अतिशय त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगावर धूळ साचलेली आहे, जाळे लागलेले आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या भरोशावर किंवा त्यांच्या नावावर जे काही राज्य करणारे लोक आहे त्यांना जाग काय येत नाही. माझी मोदीजींना आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सांगणं आहे की या ठिकाणी तुम्ही जो त्या ठिकाणी जो नवा पुतळा पुन्हा बनवण्याकरता तुम्ही त्या ठिकाणी सरसावलेले आहेत, परंतु मी त्यांना विनंती करतो तो निश्चितच त्या ठिकाणी मालवणमध्ये चांगला पुतळा बसवावा, याबद्दल आमचा त्या ठिकाणी कुठला विरोध नाही. परंतु या ठिकाणी महाराष्ट्राच्या भावना ज्या बंदिस्त झालेल्या आहे गोडाऊनमध्ये, तो पुतळा निश्चितपणाने त्या ठिकाणी उघडला गेला नाही तर याचे परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्ही दाखवल्याशिवाय राहणार.